अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत ना? बाळांनो, तुम्हाला गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल ना? मग काय असं चटपटीत बनणार खावा असं वाटत असेल ना? मग काय ती झटपट बनलं तर विचारायलाच नको. आजची रेसिपी आहे ना बच्चे कंपनीला स्पेशल रेसिपी आहे, त्यामुळं ना मी आज तुम्हाला झटपट ब्रेड पिझ्झा बनवून दाखवणार आहे. मी तुम्हाला आहे ना हा पिझ्झा आहे ना तव्यावर बनवून दाखवणार आहे. तुम्ही ब्रेड पिझ्झा आहे ना तवा, कढई, ओव्हन मध्ये बनवलं तरी चालेल. मी पिझ्झा बनवायला आहे ना हे ब्रेड घेतले. आता या भांड्यात आहे ना पाव वाटी टमाटर सॉस घालू, 1 चमचा लाल चिली सॉस घालू, अर्धा चमचा आहे ना चिली फ्लेक्स घालू, म्हणजेच हे वाळलेले ना लाल मिरचीचे तुकडे आहेत बाळांनो. 3 चिमूट काळी मिरे पावडर घालू, अर्धा चमचा आहे ना ऑर्गॅनो घालू. आता याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. हे पहा किती छान मिक्स झालंय. मी इथं आहे ना एक ब्रेड घेतलाय. आता हे मिश्रण आहे ना या ब्रेडवर असं लावून घेऊ. हे बघा बाळांनो, असं व्यवस्थित पसरून लावून घ्यायचं. आता याच्यावर आहे ना कांदा घालू. आता याच्यावर शिमला मिरची ठेवू. याच्यावर आहे ना टमाटे ठेवू. याच्यावर आता ही शिटकोंड घालू. याच्यावर आहे ना आता ब्लॅक आलू ठेवू. आता याच्या आहे ना चारही बाजूनी मायोनीज लावू. आता याला आहे ना ही मायोनीज लावून झाले. आता याच्यावर आहे ना ही किसलेलं चीज घालू. आहे ना मी पसरून चीज घातलंय. चीज आहे ना बाळांना भरपूर घालायचं, मग खूप छान लागत खायला. याच्यावर आहे ना आता थोडी मिरे पावडर भुरभुरू. आता आहे ना एकदम नकळत थोडं मीठ भुरभुरू. थोडे आहेत ना आता चिनी फ्लेक्स भुरभुरू. थोडसाक ना आर्ग्यानं भुरभुरू. चला आता आपला ब्रेड पिझ्झा तयार झालाय. आता याला भाजून घेऊ.
बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बरं का. गॅसवर आहे ना मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला आहे आणि गॅस बी कमी केलेला आहे. आता याच्यात आहे ना 1 चमचा बटर घालून याला पगळून घेऊ. ही बटर आहे ना छान पगळलंय. आता याच्यावर आहे ना हे पिंजा ठेवू. याच्यावर आहे ना झाकण ठेवून याला 2-3 मिनिटं भाजून घेऊ. गॅस बारीक ठेवू. 3 मिनिटं झालेत, आता याचं झाकण काढून पाहू. पहा ना किती मस्त झाला आपला ब्रेड पिझ्झा आणि चीज पण छान पगाळलंय. आता याला काढून घेऊ. आता याला आहे ना कापून घेऊ. पहा किती छान झाला आपला ब्रेड पिझ्झा. बाळांनो, मी तुम्हाला आहे ना थोडा ब्रेड पिझ्झा खाऊन दाखवते. वाह, लयच भारी झालंय. बाळांनो, आवडला का तुम्हाला माझा ब्रेड पिझ्झा? चला बरं, आवडला असा ना पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखा आहे ना असा ब्रेड पिझ्झा बनवून खा. आणि तुमचा ब्रेड पिझ्झा कसा झाला आजीला आहे ना कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का, कमेंट करून सांगा. याच्या आधी पण तुम्हाला ना पिझ्झाची रेसिपी मी बनवून दाखवलेली, तुम्ही ना नक्की पहा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.